नमस्कार, जय शिवराय. काल बारामतीमध्ये सर्वधर्मीय निषेध मोर्चा आपण काढला होता. स्वर्गवासी संतोषअण्णा देशमुख यांचे सर्व घरातील कुटुंब आलं होतं. आज पंचकृषीमधनं सर्व समाज एकवटला होता, ढसाढसा रडत होता. अहो, कोणासाठी? आज स्वर्गवासी संतोषअण्णा देशमुख यांची तीव्र हत्या ज्या आरोपींनी केलेली आहे याचे माझ्यापाशी शब्द नाही बोलायला. मानवतेला काळीमा फासणारी त्यांनी गोष्ट केलेली आहे. असं म्हणजे सारखं सारखं प्रत्येक माणसापाशी जाऊन त्यांना विचारू वाटतं की आज तुम्हाला काय वाटतंय, आज तुम्हाला काय सांगायचं आहे. आज सरकारही ठोस पावलं उचलत आहे, पण जास्त विलंब न लावता सरकारने लवकर लवकर त्यांना आरोपी जे आहेत त्यांना शिक्षा करायला पाहिजे. कारण या आता जो समाज आहे हा सगळा राग व्यक्त करत आहे, कारण गोष्ट तशी घडलेली आहे. आजूबाजूला जी सर्वसामान्य जनता आहे त्यांनी जगायचं कसं हाही प्रश्न झालेला आहे. आता श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जेव्हा त्यांची प्रजा सुखाने नांदत होती, पण आज आपली तर गोष्ट वेगळी आहे. आज बाहेर जरी पडायचं म्हणलं तरी आपल्याला भीती वाटत आहे. आजचा तरुण, आज आमचा जो मावळा आहे तो नशा करत आहे, व्यसन करत आहे, त्या दिशेने चाललेला आहे, वाटचाल करत आहे आणि आपल्याच माणसाला मारत आहे. त्यालाच कळत नाही की आपल्याच लोकांना आपण मारतोय. तर अशा गोष्टी होत आहे. तर चला, आपण आज बारामतीमध्ये आहे आणि ज्येष्ठ मंडळी तर बसलेले आहे, आपण त्यांनाही विचारणार आहे की आज स्वर्गवासी संतोषअण्णा देशमुख यांचे तीव्र पडसाद आज महाराष्ट्रामध्ये उमटत आहे. आज तुम्हाला त्याबद्दल काय सांगायचं आहे? नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, मी विनायक गावडे, बारामती.
सर नमस्कार.
नमस्कार.
आता सध्या जी वातावरण जे चाललेलं आहे, एकच सगळ्याकडे विषय आता सध्या चर्चेत आहे, स्वर्गवासी अण्णा देशमुख यांना जे आरोपी आहेत यांना न्याय कधी मिळणार, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे सर?
हो. नाही, निश्चितपणाने आपण पाहिलं रविवारी सर्वधर्मीय निषेध मोर्चा आपल्या बारामतीमध्ये झाला. त्यामध्ये एवढा बारामतीकरांचा उद्दंड म्हणजे प्रचंड प्रतिसाद मिळाला. त्याला कारण असं आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये जे संतोष अण्णांची हत्या झाली त्याच्याबद्दल प्रचंड द्वेष आहे. कारण ज्या प्रकारे त्यांची हत्या झाली, एवढी क्रूरपणे हत्या केली गेली, तुम्ही आत्ताच सांगितलं की माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट त्या ठिकाणी घडली. आता मीडियाच्या मध्ये आपण ऐकतो तर त्या लोकांनी काय एवढाच हल्ला केलेला नाही, प्रचंड त्यांच्या, आता असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही की त्यांच्या पापाचा गढा भरलेला आहे. कारण इथून मागं सुद्धा त्या लोकांनी प्रचंड अशा प्रकारचे क्रूर हत्या केलेले आहेत असं आता आपल्या समोर यायला लागलेलं आहे.
अगदी बरोबर आहे.
सरकारनेही निश्चितपणाने त्यात लक्ष घालून तो खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून योग्य तो न्याय संतोष अण्णांना दिला पाहिजे असे सगळ्यांचीच भावना आहे. आणि ज्या प्रकारे हत्या झाली गेल्या आठवड्यामध्ये त्याचे फोटो व्हायरल झाले, त्यांनी हत्या करताना ज्या प्रकारे ते वागले, दयामाया दाखवली नाही. संतोष अण्णा त्यांना याचना करत होते की मला सोडा, माझ्या मुलांसाठी मला जगू द्या, मला पाणी द्या, परंतु त्या नराधमांनी त्या ठिकाणी पाणी मागितल्यानंतर त्यांच्या तोंडावरती लघवी केली. एवढा क्रूर प्रकार आणि एवढ्या अमानुषपणे म्हणजे बोलताना सुद्धा भरून येतं अशा वेळी की काय यातना झाल्या असतील त्या माणसाला. आणि मग ते कोण आहेत कोण नाहीत हे बघण्यापेक्षा आपण माणुसकीच्या नात्याने त्या हत्येकडे बघितलं पाहिजे आणि त्यांना लवकरात लवकर शिक्षा सरकारने दिली पाहिजे असं आमच्या सरकारला वाटतं.
जसं की ताईंनी त्यांची मुलगी आहे वैभवी, त्यांनी तर सांगितलं सगळ्यांना देखता की बीडमधली घाण उचलून टाका.
हो हो
तर याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? बीडमध्ये आता आपण बघतो की बीडच्या सध्या जास्तच बातम्या आता व्हायरल होत आहे, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
नाही, आता त्याच्या खोलामध्ये ज्यावेळी सीबीआय कडे सीआयडी कडे जो तपास आहे त्यातून काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. ते जे व्हिडिओ सापडले ते सीआयडीने त्यांच्या मोबाईलमधून ते हस्तगत केलेले आहेत आणि मग त्याच्या खोलात गेल्यानंतर जे कोणी असतील, जे कोणी दोषी सापडतील, जे कोणी त्या हत्याकांडामध्ये सामील असतील त्यांना निश्चित प्रकारे त्यांना निश्चित प्रकारे सजा झाली पाहिजे.
बरोबर आहे. जसं की आता बारामतीमध्ये दूषित वातावरण चालू आहे, बारामतीमध्ये बऱ्याच गोष्टी दोन तीन महिन्यापूर्वी घडत आहेत, घडल्या पण आहेत.
हम्म
तर बारामतीमध्ये तुम्ही काय सांगताल? आता सध्या जो तरुण जो आहे कसा वागतोय?
काय झालेलं आहे त्या मानाने इतर तालुक्यांपेक्षा बारामतीमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं वातावरण खूप चांगलं आहे.
हम्म
त्याचं कारण की इथले स्थानिक जे आपले आमदार आहेत, जे राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आहेत, यांचा प्रचंड असा दबाव शासनावरती किंवा पोलीस खात्यावरती असतो आणि त्यांचं वेळोवेळी सांगणं असतं की माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या गावामध्ये अशा प्रकारच्या घटना घडल्या नाही पाहिजेत, त्या लोकांसाठी काहीतरी वेगळी यंत्रणा उभी केली पाहिजे.
बरोबर आहे,
परंतु आता काय झालं की जे अल्पवयीन मुलं आहेत त्यांना व्यसनाच्या आधारित हे लोक जायला लागलेत.
बरोबर आहे.
परवा आमचे मित्र आहेत एक साबळे म्हणून, त्यांच्यावरती भिगवण रोडला अल्पवयीन जवळजवळ सोळा सतरा मुलाच्या टाळक्यांनी त्या ठिकाणी हल्ला केला आणि त्यामध्ये त्यांना एवढी गंभीर इजा झाली की त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन करावं लागलं. डोळ्याच्या भोवती त्यांना सतरा टाके त्या ठिकाणी पडले होते.
हल्ला करण्याचं कारण काय होतं सर?
काय नाही, ते कोणाची तरी भांडणं चालली होती म्हणून सोडवायला गेले आणि ते व्यसनाधीन मुलांनी काही कारण नसताना त्यांच्यावरती हल्ला केला गेला.
बर, म्हणजे किती वाईट आता प्रवृत्ती आपल्या बारामतीमध्ये चाललेली आहे.
हो
मी म्हणत नाही बारामतीचा विकास तर होतोय, पण आपण जे आजूबाजूचे तरुण आहेत ना त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
हो शंभर टक्के दिलं पाहिजे.
जसं की एम I D C मधला जो पॉइंट आहे सुभद्रा मॉल, या ठिकाणी आपण पाहतो वेगवेगळे तरुणी म्हणा तरुण म्हणा या ठिकाणी येतात आणि स्मोकिंग करतात. मी ही गोष्टी बघितलेल्या आहेत. आणि सर त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे? आता सध्या जो तिथला जो भाग आहे एम I D C मधला खूप चर्चेत भाग आहे, तो पण खूप रहदारी असते तिथं. तर अशा पब्लिकमध्ये अशा गोष्टी करणं योग्य वाटतं का?
नाही, निश्चित प्रकारे ते पब्लिकमध्ये योग्य नाही. शासनाचे कडक निर्बंध पण आहेत. तुम्ही सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करू शकत नाही.
परंतु याला फक्त पोलीस शासन किंवा प्रशासनच जबाबदार नाहीये, तर प्रत्येकाच्या आईवडिलांनी त्या मुलांच्या काळजी घेतली पाहिजे. आपला मुलगा कोणत्या संगतीत आहे, आपला मुलगा रोज काय करतोय, आपला मुलगा कॉलेजला गेल्यानंतर नक्की कॉलेजला जातोय का, का टवाळखोर मुलांच्यातच तो असतोय, हे देखील त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा याकडे गांभीर्याने पाहून त्या ठिकाणी योग्य ती कारवाई सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचे जर उद्योग चालू असतील तर केली पाहिजे निश्चित प्रकारे.
धन्यवाद.